स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज एक फार अतिशय वेगळ्या विषयावरचा Video आवर्जून तुमच्यासमोर ठेवतो. सिंदखेड राजाजवळ केशव शिवणी नावाच्या गावामध्ये विष्णूचं प्राचीन मंदिर होतं, केशव विष्णूचं. आणि त्याची जी मूर्ती होती त्या ठिकाणची, ती जुनी मूर्ती खराब झाली, भंगली, झिजली, काही भाग तुटला त्याचं. मंदिर होतं जुनं. ह्या सगळ्याचा जीर्णोद्धार ज्या पद्धतीनं गावकऱ्यांनी केला, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा जुन्या मंदिरांची दुरुस्ती केली जाते, पुरातत्व विभाग करतं, इंटॅक्टसारख्या संस्था करतात, इतरही काही ठिकाणी ही कामं चालतात. पण मंदिर जुनं जे मंदिर होतं ते नव्यानं करणं एक भाग आहे, पण तिथली मूर्ती जशाला तशी परत नवीन करून आणणं, तिची प्राणप्रतिष्ठा करणं आणि परत त्या ठिकाणी ती सगळी परंपरा सुरू होणं हे फार क्वचित ठिकाणी घडतं. आपल्याकडं एकदा मूर्ती भंगल्याच्या नंतर किंवा मंदिर तुटलं किंवा काही गोष्टी घडल्याच्या नंतर जो खंड पडतो आणि मग ते पुन्हा सुरू होत नाही. सिंदखेड राजाजवळ केशव शिवणी ह्या गावातल्या लोकांनी हे करून दाखवलं, मला याचं फार कौतुक वाटलं. माझे परिचित असलेले ज्येष्ठ शिल्पकार, गोव्यामध्ये शिल्पलोक नावाचा त्यांचा स्टुडिओ आहे, गुड्डीगर पुट्टस्वामी असं त्यांचं नाव आहे, पुट्टस्वामी, आणि ते त्या मूर्तिकार घराण्यापैकीच आहेत. त्यांच्या सातव्या आठव्या पिढीपर्यंत आत्तापर्यंत हे मूर्ती घडवण्याचं जे कौशल्य आहे, कला आहे, ती चालू आहे त्यांच्या बोटांमध्ये. आणि मी तुम्हाला आवर्जून सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो आहे ती त्या केशव विष्णूची जुनी मूर्ती. त्या केशव शिवणी हे जे गाव आहे त्या गावाचं नाव पण केशवानं ज्याला शिवला स्पर्श केला म्हणून ते केशव शिवणी झालं, अशी त्याची फार सुंदर कथा आहे. ही मूर्ती जुनी झालेली होती. या मूर्तीचं जे काही तरीही त्याचं अप्रतिम असं शिल्पसौंदर्य आपल्याला त्याचं शिल्पसौंदर्य दिसून येतं. गुडिगर पुट्टुस्वामी यांनी त्याचा नीट व्यवस्थित अभ्यास केला. आम्ही आमच्या मंगल कार्यालयामध्ये ज्या मूर्ती बसवल्या त्याच्यासाठी गेले तीन वर्षांपासून त्यांच्या संपर्कात आहोत. दोन हजार बावीस पासून जून दोन हजार बावीसमध्ये त्यांच्या त्या स्टुडिओला आम्ही भेटी दिली होती आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे उत्तर चालुक्यकालीन शैलीतली अशी एक मूर्ती आम्ही घडवत आहोत आणि ती तिथे बसवायची आहे. ही मूर्ती तेव्हापासून त्यांच्याकडे तयार होती. नुसती मूर्ती तयार असणं गोष्ट वेगळी, पण जेव्हा तिची प्राणप्रतिष्ठा होते आणि त्यानंतर त्याच्या ज्या पद्धतीचं त्याच्यामध्ये जो जिवंतपणा येतो, असं ते सगळे मूर्तीच मूर्तिकारच सांगतात. अगदी आत्ता म्हणजे रामललाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा केल्याच्या नंतर ते जे शिल्पकार आहेत अरुण, तर त्यांना तो जो साक्षात्कार झाला की नंतर माझ्या असं लक्षात आलं की ही मूर्ती कुठली आहे आपल्याला माहितीच नाही.
त्यांचीच मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या नंतर त्याच पद्धतीनं गुडीगर यांनी स्वतः त्यांच्या घरी पूजा करून जेव्हा ही मूर्ती पाठवली, तो पण मी फोटो तुम्हाला आता दाखवतो. ही जी आता तुमच्यासमोर फोटो आहे, गुडीगर आणि त्यांच्या पत्नी या दोघांनी मूर्तीची पूजा केली आणि मूर्ती त्या लोकांच्या हाती सुपूर्त करतानाच्या वेळेसचा त्यांच्या स्टुडिओमधला फोटो आहे. आणि तुमच्या असं लक्षात येईल की केशव विष्णू म्हणल्याच्या नंतर शंख, चक्र, गदा, पद्म अशी जी आयुधं असतात, म्हणजे उजवा वरचा हात त्याच्या ठिकाणी शंख, डावा वरचा हात त्या ठिकाणी चक्र, त्याच्यानंतर डावा खालचा हात गदा आणि उजवा खालचा हात पद्म, म्हणजे कमळाचं फूल असतं त्या हातामध्ये. शंख, चक्र, गदा आणि पद्म हा जो आयुधांचा क्रम आहे त्या पद्धतीने प्रदक्षिणा क्रम असं त्याला म्हणतात. त्या पद्धतीने ही आयुधं असली तर त्याला केशव विष्णू असं म्हटलं जातं. आणि ही अप्रतिम अशी केशव विष्णूची मूर्ती मराठवाड्यामध्ये ह्या केशव विष्णूच्या सगळ्यात जास्त मूर्ती आढळलेल्या आहेत. ही मूर्ती आता त्यांनी ती तयार करून दिली आणि आता ह्या ठिकाणी ती आता प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या नंतर तिथलं पूजा करताना आता तिथला एक फोटोग्राफ आहे. तिथले हे जे सगळे ह्या ठिकाणी काम करणारे सगळे जे लोक आहेत त्यांनी संपर्क केला आणि मला आवर्जून हा मंदिराचे मी तुम्हाला फोटो दाखवतो. बाह्य भागातला छोटं मंदिर आहे. नंतर म्हणजे अहिल्याबाईंच्या काळामध्ये साधारणतः ह्या मंदिराची जी दुरुस्ती झाली होती, आता ह्यांनी वरचा कळस आणि तो जो भाग आहे तो दुरुस्त केला. मंदिर छोटे, बाकीची दुरुस्ती आतली नंतर केलेली. बाह्य भाग आहे आणि आतलं मी तुम्हाला गर्भगृह पण दाखवतो, ज्याच्यामध्ये त्या मूर्तीची पूजा सगळी प्राणप्रतिष्ठा केल्याच्या नंतर जी पूजा बांधलेली होती आणि बाजूला ते पुजारी उभे आहेत. मला एक गोष्टीचं फार मोठं कौतुक वाटलं. एरवी आपल्याकडे खूप ठिकाणी बऱ्यापैकी पैसा खर्च करून एक तर सिमेंटची भद्दी अशी मंदिरं केली जात आहेत. मग काही ठिकाणी राजस्थानहून सुतार आणले आणि मग ते काहीतरी मार्बलचं केलं काम, कारण की त्या सु त्या कामगिर कारागिरांचं त्याच्यामध्ये वर्चस्व आहे. इतपतही ठीक आहे. बऱ्याच ठिकाणी अशी चांगली पण कामं झालेली आहेत, पण मूर्तीच्या बाबतीमध्ये नेमकं असं होत नाही. मूर्तिशास्त्र जे आहे आजही ते त्याच जुन्या पद्धतीनं चालू आहे. अक्षरशः आता ही मूर्ती करायची म्हणल्यानंतर हा प्रदेश इथं उत्तर चालुक्यकालीन मूर्ती येथे म्हणल्याच्या नंतर गुडीगर पुट्टस्वामी यांनी त्या पद्धतीनं ही नवीन मूर्ती घडवलेली, नुसतीच विष्णूची मूर्ती घडवलेली नाही, नुसतेच त्याला चार हात दाखवले आणि शंखचक्र गदा पद्म असं नाहीये. त्याचे जे सगळं अलंकरण आहे, लांछन म्हणतात त्या सगळ्या ह्याच्यावरची, किंवा मागचा जो प्रभावळ असते त्याच्यावरती दशावतार कोरलेले असतात, त्याची पण एक विशिष्ट पद्धत आहे. ह्या सगळ्या गोष्टी सरधोपटपणे किंवा भद्देपणानं अशा नाही केल्या जात. म्हणून मला त्याचं अप्रूप वाटलं की ह्या अक्षरशः छोट्या गावातल्या लोकांना जो काही साक्षात्कार झाला, त्यांनी संपर्क केला मूर्तिकाराकडून, त्याच पद्धतीची मूर्ती घडून आणून तिची प्राणप्रतिष्ठा करून विधिवत पूजा सुरू झाली.
अन्यथा मंदिरं नीट झाले, काही ठिकाणी मूर्ती नवीन घडवल्या गेल्या, पण त्या तशाच आणणे आणि बसवणे हे किमान दक्षिणेत तरी मोठ्या प्रमाणात घडतं, तुलनेनं आपल्याकडे फार कमी ठिकाणी घडतं आहे. आजही मूर्तींचं सौंदर्य आपण लक्षात घेत नाही. दुसरी एक गोष्ट आपल्याला आढळती की मला आता त्याच्याबद्दल काय आणि कसं बोलावं भावना असते. प्रत्यक्ष मूर्तिकार मूर्ती घडवत असताना त्याचं सगळे अलंकरण बारकाव्यासकट घडवत असतो. ही जी मूर्ती त्यांनी घडवलेली आहे मी स्वतः डोळ्यानेही बघितली, आता प्रत्यक्ष त्या मंदिरात जाऊन मला बघायची आहे. आपण नंतर काय करतो, त्याला वस्त्र, अलंकार आणि पूजा हे ठीक आहे, आपली भावना आहे, पण त्याच्यातून दुसरा एक भाग असा होतो की जेव्हा किमान अभिषेकाच्या वेळेस जेव्हा हे तुम्ही बाकीचे त्याच्यावरचे पू-, व-, वस्त्र बा-, बाजूला करता, त्याच्यानंतर तो हार, त्याच्यानंतर मूळ मूर्तीचं जे सौंदर्य आहे ते दिसून येतं. म्हणून माझी अशा ठिकाणी विनंती आहे की तुम्ही मूळ मूर्तीचं एक छायाचित्र काढून मोठ्या ठळक स्वरूपामध्ये ते कुठेतरी प्रत्यक्ष तुमच्या त्या गर्भगृहामध्ये, मंदिरामध्ये, दर्शनी भागात कुठेतरी लावा, म्हणजे जेणेकरून जे मूर्तिशास्त्राचे अभ्यासक आहेत त्यांना तरी ते दिसू शकेल. या ग्रामस्थांचं मनपूर्वक त्यांना काय म्हणतील, त्यांचं अभिनंदन, त्यांना धन्यवाद. त्याच्यावरची ही उसंतवाणी. भंगलेली मूर्ती किती काळ जुनी, जपली अजूनी ग्रामस्थांनी. मंदिरही जुने गेले ते पडून, चिरेही झिजून गेले किती. मनात श्रद्धेला आली टवटवी, मूर्ती म्हणे नवी घडवूया. बोटामध्ये जादू दगड घडला, केशव भेटला भक्तगणा. प्राणप्रतिष्ठा हो नवीन मूर्तीची, कर्तव्य पूर्तीची भावनाही. केशव शिवणी गावाची ही कथा, जीर्णोद्धार प्रथा मंदिरांची. कांत म्हणे दिसे नित्य जे नूतन, तेची सनातन ओळखावे, तेची सनातन ओळखावे. आपल्याकडं ही जी परंपरा आहे, विशेषतः अहिल्याबाईंचं तीनशेवा जन्मशताब्दी सोहळा वर्ष आता सुरू झालेला आहे आणि त्या काळामध्ये अहिल्याबाईंच्याच भूमीत म्हणजे मरा Maharashtra मध्ये बुलढाण्यासारख्या गावामध्ये त्याच अतिशय उत्तम पद्धतीनं एक मूर्ती घडवून आणून त्याची प्राणप्रतिष्ठा करायची बुद्धी भाविकांना झाली. ही मला फार महत्त्वाची आणि एक वेगळी गोष्ट वाटते, एक चांगला संदेश आहे. गावोगाव ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला मंदिर तर जुन्या पद्धतीनं करणं शक्य नाही, त्याला लागणारा खर्च, त्याला लागणारा वेळ, ती कलाकुसर, ती करणारे कलाकार हे कमी आहेत मी समजू शकतो, पण त्यातल्या त्यात ज्यांना शक्य आहे त्यांनी मंदिर हे जुन्या पद्धतीनं कसं उभारता येईल ते बघावं, दगडी काम कसं करता येऊ शकेल हे बघावं. आणि हा जो दुसरा जो भाग आहे त्याच्यासाठी तर मी आग्रही आहे, थोडासा हट्टी आहे, दुराग्रह म्हणाल तरी चालेल. तुम्ही मूर्ती कुठलीही आणून बसवू नका, माझी विनंती आहे.
मंदिर तुम्हाला जे काही जसं बांधायचं त्यातल्या त्यात मंदिरासारखं दिसावं, सुंदर दिसावं, जुन्या मंदिराच्या शैलीमध्ये असावं, इतकंच मी म्हणेल. पण मूर्तीच्या बाबतीत मात्र माझा आग्रह आहे की मूर्ती घडवणारे जे मोजके कलाकार आहेत त्यांच्याशी संपर्क करा. अजून खूप तज्ज्ञ लोक या विषयात काम करतात, मी तर त्याच्यामध्ये फार अतिशय बाळबोध माझी माहिती आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. तुमच्याकडच्या मंदिरांमध्ये अतिशय चांगली अशी मूर्ती घडवा. जगाच्या सगळ्या जगाला आपण मूर्तिशास्त्राच्या बाबतीमध्ये धडे दिलेले आहेत. अप्रतिम असा शिल्पाविष्कार आपल्याकडे जुन्या ह्याच्यामध्ये घडून आलेला आहे. आत्ताही मी तुम्हाला एक आवर्जून मूर्ती दाखवतो. गुड्डीगर पुट्टस्वामी हे कुठल्या मूर्तीची आपण त्यांच्याकडे जेव्हा ऑर्डर नोंदवायला जातो, मागणी नोंदवायला जातो, ऑर्डर शब्द बरोबर नाही, तेव्हा ते आधी पहिले त्यांच्या महालसेच्या मंदिरामध्ये जाऊन तो संकल्प सोडतात. ते तुम्हाला मंदिराचा फोटो मी दाखवतो जिथे आम्ही गेलेलो होतो. आणि ही जी आता मी तुम्हाला मूर्ती दाखवते, हरी आणि हर, शिव आणि विष्णू एकाच मूर्तीमध्ये कोरलेले आहेत. ही अतिशय मूर्तिशास्त्रामधलं नवीन काळातल्या उत्तम उत्तमोत्तम मूर्तीपैकी एक आहे, म्हणून मी तुम्हाला आवर्जून दाखवतो आहे. आत्ताही अशी मूर्ती घडवणारे कलाकार आहेत, मोजके असतील ते. रामललाची मूर्ती ज्यांनी घडवली ते अरुण योगीराज असो किंवा हे जे आमचे ज्येष्ठ शिल्पकार स्नेही गुड्डुगर पुट्टस्वामी असो, जरूर तुम्ही या पद्धतीने तुमच्याकडच्या मंदिरांमध्ये अशा शास्त्रशुद्धरित्या मूर्तिशास्त्राच्या सगळ्या संकल्पना नियमांना पूर्ण करणाऱ्या अशा आणि त्याहीपेक्षा वेगवेगळ्या शैलीतल्या, ही उत्तर चालुक्यकालीन शैलीतली मूर्ती आहे, ती तुम्ही अशा पद्धतीच्या मूर्ती जरूर बसवा, त्याच्यासाठी आग्रही राहा. परत एकदा बुलढाण्यातल्या सिंदखेड राजामधल्या केशव शिवणी ह्या गावातल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद, त्यांना आभार, त्यांचं अभिनंदन की त्यांनी परत एकदा त्यांचा जो काही संकल्प होता त्या त्या निमित्ताने केशव विष्णूच्या मूर्तीचा एक सुंदर आविष्कार भक्तांसाठी खुला झालेला आहे. जरूर त्या गावाला सुद्धा भेट द्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.